नमस्कार बंधू भगिनींनो, विविध कारणांनी प्रकोप पावलेला प्राणवायू दूषित झालेल्या उदानवायूशी मिश्रित होऊन फुटक्या काशाच्या भांड्याच्या नादाप्रमाणे तो रुग्णाच्या तोंडातून दोषयुक्त असा बाहेर पडतो. यालाच कास किंवा खोकला असे म्हणतात. या खोकल्याचे प्रमुख दोन प्रकार आहेत. एक कोरडा खोकला आणि दुसरा ओला खोकला. कोरडा खोकला या प्रकारामध्ये कफाचे प्रमाण कमी असते, परंतु ओला खोकला या प्रकारामध्ये कफाचे प्रमाण भरपूर असते. वृक्ष, थंड, आंबट पदार्थांचे सतत सेवन करणे, अतिमैथुन, अतिश्रम, मलमूत्राचा अवरोध, तिखट, उष्ण व विदाही पदार्थांचे अतिसेवन करणे, जड, कफकर, तेलकट, तुपकट अशा पदार्थांचे सतत सेवन करणे, फ्रीजमधील पदार्थांचे सेवन करणे अशा विविध कारणामुळे खोकला या विकाराची निर्मिती होते. घसा सुजणे, तोंड आतून कफाने सारवल्यासारखे वाटणे, डोके दुखणे, अंग जड वाटणे, खोकल्याबरोबर पातळ किंवा चिकट कफ बाहेर पडणे, जिभेवर पांढरा थर साठणे, खोकला सकाळी व जेवणानंतर वाढणे अशी लक्षणे ओला खोकला या विकारामध्ये दिसून येतात. हृदय, बरगड्या, डोके, उदर या ठिकाणी वेदना होणे, चेहरा निस्तेज होणे, बल व ओज यांचा नाश होणे, वारंवार खोकल्याची उबळ येणे, कफ थोडासाच पडणे परंतु खोकल्याचे प्रमाण जास्त असणे अशी लक्षणे कोरडा खोकला या विकारामध्ये दिसून येतात. खोकला या विकारामध्ये कफाधिक्य असते. यासाठी कफाचा नाश होईल अशा गोष्टी करणे आवश्यक असते. कफाचा नाश करण्यासाठी वमन क्रिया करावी. ही वमन क्रिया करण्यासाठी गेळफळाचा वापर करणे चांगले असते. त्रिकटू. त्रिकटू हे खोकला विकारावरील रामबाण औषध आहे.
त्रिकटू कसे तयार करतात ते आपण पाहू. मिरी, सुंठ व पिंपळी हे तिन्ही पदार्थ एकत्र समप्रमाणात घ्या. त्यांचे बारीक चूर्ण बनवा. हे तयार झाले त्रिकटू. साधारणपणे एक चिमूट एवढे प्रमाण घेऊन ते सकाळी व संध्याकाळी असे 2 वेळा मधामध्ये चाटावे. हा प्रयोग काही दिवस केल्यास आपली ओला खोकला किंवा कोरडा खोकला या विकारापासून कायमची मुक्तता होते. मिरे, सुंठ, इलायची, लवंग, डाळिंबाची साल व आडुळशाची पाने हे सर्व समप्रमाणात घ्या, एकत्र करा आणि त्यांचे चूर्ण बनवा. तयार झालेले चूर्ण पाव ते अर्धा चमचा दररोज सकाळी व संध्याकाळी असे 2 वेळा मधाशी चाटा. आडुळसा वनस्पतीच्या पानांचा रस साधारणपणे 1 चमचा मधामध्ये मिसळून सकाळी एक वेळेस व संध्याकाळी एक वेळेस चाटा. त्यासोबतच लवंगा भाजा व भाजलेल्या लवंगाचे चूर्ण करा आणि हे चूर्ण साधारणपणे 1 चिमूट एवढ्या प्रमाणात मधाशी चाटावे. असा उपचार काही दिवस केल्यास आपली ओला खोकला किंवा कोरडा खोकला या विकारापासून मुक्तता होते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे येणारे पुढील व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.